झाशीची राणी लक्ष्मीबाई मराठी माहिती. प्रारंभिक जीवन. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचा जन्म एकोणावीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस या दरम्यान उत्तर प्रदेशमधील काशी येथे झाला. त्या महाराष्ट्रीयन ब्राह्मण कुटुंबात जन्मल्या. त्यांचे जन्मनाव मणिकर्णिका होते. कुटुंबातील सर्वजण तिला मनू म्हणून संबोधित असत. मनूच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे तर आईचे नाव भागीरथीबाई होते. मोरोपंत तांबे पुण्याच्या पेशव्यांच्या आश्रयाला होते. चार वर्षाच्या वयात मनूच्या आईचा मृत्यू झाला. यानंतर त्या आपला अत्याधिक वेळ वडिलांसोबत पेशवा दरबारात घालवू लागल्या. मोरोपंत यांनी मनूला प्रत्येक कार्यात स्वतंत्रता दिली होती. धोरणी, चतुर, युद्धशास्त्र निपुण, शूर आणि थोर कर्तृत्व व नेतृत्व असणाऱ्या लक्ष्मीबाई यांनी शिक्षणासोबत आत्मरक्षा, घोडेस्वारी, निशाणेबाजी, घेराव इत्यादींचे प्रशिक्षण घेतले होते. तात्या टोपेसारख्या सहकाऱ्यासोबत मिळून आपली एक सेनाही तयार केली होती. राणी लक्ष्मीबाई यांचा विवाह चौदा वर्षाच्या वयात सन अठराशे बेचाळीसमध्ये मनूचे लग्न
झाशीचे महाराज गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी करण्यात आले. तेव्हा तिचे नाव बदलून लक्ष्मीबाई ठेवण्यात आले. लग्नानंतर झाशीमधील प्रजेत लक्ष्मीबाईविषयी विशेष प्रेम निर्माण झाले. परंतु दरबाराचे कामकाज राणीने पाहणे गंगाधरराव यांना पसंत नव्हते. आपल्याला मिळालेल्या वेळेचा उपयोग लक्ष्मीबाईंनी व्यायाम, कसरत, घोडेस्वारी, तलवारबाजी इत्यादीमध्ये घालवला. लग्नाच्या काही वर्षांनी सन अठराशे एकावन्नमध्ये गंगाधरराव व लक्ष्मीबाई यांना एक मुलगा झाला. परंतु चार महिन्यातच या मुलाचा मृत्यू झाला. असे म्हटले जाते की पुत्राच्या मृत्यूने महाराज गंगाधर खूप दुःखी झाले. सन अठराशे त्रेपन्नमध्ये ते आजारी पडले. तेव्हा त्यांनी आपले भाऊ वासुदेवराव नेवाळकर यांच्या मुलाला दत्तक घेतले. या मुलाचे नाव दामोदर ठेवण्यात आले. एकवीस नोव्हेंबर अठराशे त्रेपन्नमध्ये गंगाधररावांचे निधन झाले. इंग्रजांशी संघर्ष. गंगाधररावांच्या मृत्यूनंतर लक्ष्मीबाईंनी झाशीचा कार्यभार स्वीकारला. अठरा वर्षाच्या वयात त्या झाशीच्या उत्तराधिकारी बनल्या. त्या काळी भारताचा गव्हर्नर लॉर्ड डलहौसी होता. त्या काळात नियम होता की कोणत्याही राज्याचा उत्तराधिकारी राजाचा मुलगाच राहील. जर एखाद्या राजाला मुलगा नसेल तर ते राज्य ईस्ट इंडिया कंपनीमध्ये मिळून जाईल व राजाच्या कुटुंबाला आर्थिक खर्चासाठी पेन्शन देण्यात येईल.
लॉर्ड डलहौसीने गंगाधररावांच्या मृत्यूचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला. त्याने झाशीची राणी व गंगाधरराव यांचे स्वतःचे पुत्र नाही असे म्हणून झाशी संस्थानाला खालसा करण्यास सांगितले. तेरा मार्च अठराशे चोपन्न रोजी झाशीच्या जनतेला उद्देशून जाहीरनामा काढण्यात आला. त्यानुसार दत्तक विधान नामंजूर करून झाशी संस्थान ब्रिटिश सरकारात विलीन करण्यात आले. त्यावेळी स्वाभिमानी राणीने मी माझी झाशी देणार नाही असे स्फूर्तिदायक उद्गार काढले. लक्ष्मीबाईंनी ब्रिटिश शासनाविरुद्ध लंडनमध्ये खटला दाखल केला. परंतु इंग्रजांनी त्यांच्या खटल्याला खारिज केले व सोबत आदेश दिला की महाराणीने झाशीच्या किल्ल्याला सोडून राणी महालात जाऊन राहावे. त्यांना दरमहा साठ हजार रुपये पेन्शन देण्याचा निर्णय घेण्यात आला. तरीही लक्ष्मीबाई झाशी न देण्याच्या निर्णयावर ठाम होत्या. झाशी खालसा झाल्यावर लक्ष्मीबाईंना काही काळ किल्ला सोडून शहरातील राजवाड्यात राहायला यावे लागले. राणी लक्ष्मीबाई यांना पदच्युत झाल्याचा अपमान सहन करीत काही काळ शांत बसावे लागले. इसवी सन अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर. इसवी सन अठराशे सत्तावन्नचा उठाव हा संपूर्ण हिंदुस्थानात झाला. या विद्रोहाची सुरुवात मेरठमध्ये झाली, ज्यामागील कारण होती की बंदुकांच्या नव्या गोळ्यांवर डुक्कर व गायीचे मांस लावण्यात आले होते. यामुळे हिंदूंच्या धार्मिक भावनांना ठेच पोहोचली. परिणामी हा विद्रोह देशभरात पसरला. झाशीमधील केवळ पस्तीस शिपायांनी इंग्रजांना पळवून लावले. या विद्रोहाला दाबण्यासाठी इंग्रजांनी झाशीची कमान तात्पुरती राणी लक्ष्मीबाईंच्या हाती सोडण्याचा निर्णय घेतला. बावीस जुलै अठराशे सत्तावन्न लक्ष्मीबाई यांना झाशीची अधिकारसूत्रे हाती घेतली. इंग्रजांचे झाशीवर अपमान आक्रमण. राणी पुन्हा राज्यकर्त्या झाल्या होत्या, परंतु अतिशय बिकट परिस्थितीत त्यांच्या हाती राज्यकारभार आला होता. मनुष्यबळ नव्हते आणि त्यांचा खजिनाही रिकामा होता. प्रजेमध्ये असंतोष, असुरक्षितता व भविष्याबद्दलची भीती निर्माण झालेली होती.
लक्ष्मीबाईंनी खंबीरपणे परिस्थिती हाताळली. जुन्या विश्वासातील लोकांना परत बोलावून अधिकाराची पदे दिली. अठराशे सत्तावन्नमध्ये झाशीच्या शेजारील राज्यांनी झाशीवर आक्रमण केले. राणी लक्ष्मीबाईंना शेजारी राज्य ओरछा आणि दतियाच्या राजाशी युद्ध करावे लागले. याच्या काही काळानंतर एकवीस मार्च अठराशे अठ्ठावन्नमध्ये इंग्रज अधिकारी सर ह्यू रोज याने उत्तम प्रतीचे सेनानी आणि कर्तबगार राजकारणी यांच्या मदतीने झाशीवर आक्रमण केले. झाशीकडून तात्या टोपे यांच्या नेतृत्वाखाली वीस हजार सैनिकांनी युद्ध केले. जवळपास दोन हप्ते चाललेल्या या युद्धात इंग्रजांची विजय झाली. इंग्रजांनी किल्ल्याचे द्वार तोडून आत प्रवेश केला. संपूर्ण राज्यात लूटपाट झाली. राणी लक्ष्मीबाई कशातरी आपला मुलगा दामोदर याला वाचवून बाहेर पडल्या. काल्पी येथील युद्ध. झाशी येथील युद्धात हार झाल्यानंतर लक्ष्मीबाईंनी तात्या टोपे व आपल्या दलासोबत जवळपास चोवीस तासाच्या प्रवासात एकशे दोन किलोमीटर अंतर पार केले व त्या काल्पी येथे येऊन पोहोचल्या. तेथील पेशव्याने परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना शरण दिली व आपले सैन्यबलही उपलब्ध करून दिले. बावीस मे अठराशे अठ्ठावन्नमध्ये इंग्रज अधिकारी सर ह्यू रोज याने काल्पीवर आक्रमण केले. तेव्हा राणी लक्ष्मीबाईंनी अद्भुत वीरता दाखवत त्यांना हरवले. काही काळानंतर सर ह्यू रोजने पुन्हा एकदा आक्रमण केले, परंतु यावेळी लक्ष्मीबाईला पराभवाचा सामना करावा लागला. युद्धात हरल्यानंतर लक्ष्मीबाईंनी आपल्या प्रमुख सैनिकांना ग्वालियरवर अधिकार प्राप्त करण्यास सांगितला. तात्या टोपे व इतर प्रमुख सैनिकांना एकत्र करून लक्ष्मीबाईंनी ग्वालियरवर आक्रमण केले. ग्वालियरच्या राजाला पराजित करून हे राज्य काल्पीच्या पेशव्याच्या स्वाधीन केले. राणी लक्ष्मीबाईंचा मृत्यू. अठरा जून इसवी सन अठराशे अठ्ठावन्न रोजी सकाळीच ब्रिटिश अधिकारी स्मिथ याने सैन्यासह ग्वालिवर ग्वालियरवर हल्ला चढवला. लक्ष्मीबाईंनी रणांगणात धाव घेतली. लक्ष्मीबाई तलवारीचे सपसप वार करीत समोर येणाऱ्या ब्रिटिश सैन्याला कापून काढत होत्या. परंतु काहीही केल्या इंग्रज अधिकारी स्मिथचे सैन्य मागे हटणार नव्हते. त्याचवेळी इंग्रजांची नव्या दमाची एक फौज बाजूच्या टेकडीवरून चालून आली. लक्ष्मीबाईंचा घोडा काही केल्या शेवटच्या युद्धात पुढे सरकत नव्हता. या युद्धात इंग्रजांशी लढत असताना राणी लक्ष्मीबाई रक्तबंबाळ होऊन घोड्यावरून खाली कोसळल्या. त्यांच्या डाव्या कुशीतही तलवार घुसली. परंतु पुरुषी वेशात असलेल्या राणी लक्ष्मीबाई यांना इंग्रज ओळखू शकले नाही. घायाळ झालेल्या राणी लक्ष्मीबाई यांना त्यांच्या सेवकाने एका मठात आणले, परंतु त्यांची उपचार.
करण्याची इच्छा नव्हती. आपला देह क्रूर इंग्रजांच्या हाती लागू नये अशी त्यांची इच्छा होती. शेवटी त्या सेवकाने त्यांना मुखाग्नी दिला. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी मरण स्वीकारले आणि अशा प्रकारे एका शूर राणीला रणांगणात वीरमरण आले. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.